नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण अशी सेवा सांगणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये पैसा हा खूप महत्त्वाचा असतो. प्रत्येकाला वाटतं की आपल्याकडे लक्ष्मी टिकून राहावी, पैसा टिकून राहावा, पण तसे होतच नाही. म्हणजे समजा बघा ना, एखादा नोकरी करत असतो, त्याचा जर समजा एक तारखेला पगार होत असेल तर तो दहा तारखेपर्यंत पूर्णपणे संपलेला असतो. तर असं का होतं? म्हणजे त्याच्या मागे मी नाही म्हणत की तो आला असा ठेवला पाहिजे, मग खर्च तर खर्च कसा करायचा, खर्च तर असतोच, पण तो खर्च होऊन सुद्धा जर तुमचं काही दोन पैसे मागं पडत असतील तर तुमच्या काहीतरी कमवण्याला अर्थ असतो, बरोबर ना? तर तो पैसा टिकून राहावा त्याच्यासाठीच आपण कोणती सेवा केली पाहिजे आणि कोणते आपण म्हणजे घरामध्ये सुद्धा काय नियम पाळले पाहिजेत, तर याचीच माहिती, याचाच व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. की स्वामी सांगतात, नेहमी नेहमी तुम्ही दुसऱ्यांबद्दल चांगला विचार करा, कधी कोणाबद्दल वाईट चिंतू नका, कधी कोणाबद्दल वाईट बोलू नका, कधी कोणाला कधी कोणाचं मन दुखू नका. जसं तुम्हाला वाटेल की बाबा आपल्या हातून कुणाचं काहीतरी चांगलं होतंय तर तुम्ही चांगलं करण्याचा प्रयत्न करा, पण कधीच तुम्ही असं दुसऱ्यांना दुसऱ्यांचं मन दुखल असं काही करू नका. कारण कसं आहे, जर तुमच्या हातून जर एखाद्याचं मन दुखवलं गेलं तर कसं असतं, समोरचा खूप म्हणजे त्या तुमच्या हातून एखाद्याचं मन दुखवलं तर तुमच्या हातून काहीतरी पाप झाल्यासारखं तुम्हाला वाटतं आणि आणि आपण पूर्णपणे दुःखी होऊन जातो. तर मला सांगायचं असं आहे की तुमच्या हातून फक्त चांगले कर्म करत राहा, नक्कीच लक्ष्मी तुमच्या पाठीमागे आल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण जेव्हा एखादं काम मनापासून करत असतो, आता तुमचं तुम्ही समजा जॉबला आहात, जॉबचं काम जर तुम्ही प्रामाणिकपणे करताय, पूर्णपणे एक महिनाभर तुम्ही काम करता आणि तेव्हा त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा मोबदला दिला जातो, म्हणजेच पगार दिला जातो. तर तुम्ही जर त्या कामामध्ये काही त्या कामात जर तुम्ही काम चुकारपणा करत असतील किंवा अजून काही जर त्याच्यामध्ये म्हणजे फक्त तुम्ही पैशाच्या मागे पळालेला, मला पगार हवाय पगार हवाय पण मी काहीच काम करणार नाही, तर अशा ठिकाणी तुम्हाला कधीही पैसा मिळणार नाही, कधीही लक्ष्मी टिकून राहणार नाही. तर बघा, जेव्हा तुमचा पगार होतो तेव्हा त्या पगारातून कमीत कमी म्हणजे जेवढा पगार तुम्हाला आहे तेवढा पगार तुम्ही ज्या दिवशी झालेला आहे त्या दिवशी ती कॅश काढून तुम्हाला देवासमोर ठेवायची आहे, आपल्या स्वामीसमोर ठेवायची आहे, देवघरात ठेवायची आहे. मग आता तुम्ही म्हणाल की आम्हाला पगार हा अकाउंटवर, म्हणजे आमचा पगार अकाउंटवरच येतो, आमची सॅलरी अकाउंटवरच येते, मग आम्ही एवढा पगार काढायचा का, एवढी कॅश काढायची का? काही हरकत नाही. अगोदरची जी लोक होती त्यांनी सुद्धा हा उपाय केलेला होता की म्हणजे करतच होती की बाबा जेवढा आपला पहिला पगार असतो किंवा जेवढा आपला महिन्याचा पगार येतो तेवढा आपण कॅशमध्ये काढून देवासमोर ठेवतो आणि देवा पूर्ण एक रात्रभर पूर्ण एक पूर्ण एक रात्रभर किंवा एक दिवसभर तुम्ही देवासमोर तो पगार ठेवा आणि त्यातून तुम्हाला बघा देवासमोर ठेवून त्यांची पूजा करा, हळद कुंकू अक्षदा वाहून देवाला प्रार्थना करा की देवा आज माझा महिन्याचा पगार झालेला आहे आणि हा पगार म्हणजे पूर्ण असं विनाकारण खर्च न होता, वायफट खर्च न होता योग्य ठिकाणीच खर्च होऊ द्या आणि जी आलेली लक्ष्मी आहे ती टिकून राहू द्या. जरी एवढं तुम्ही प्रार्थना केली तरी बघा तुम्हाला अनुभव काय येतो पुढच्या महिन्यामध्ये. तुम्हाला म्हणजे तुम्ही जर असं प्रत्येक महिन्याला करत असाल तर नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या गोष्टीमध्ये सुद्धा स्वामींची खरंच खूप मोठी, म्हणजे जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी करायला लागता तेव्हा नक्कीच देवाची म्हणा, स्वामींची म्हणा, लक्ष्मी मातेची म्हणा, आपल्यावरती कृपादृष्टी होतेच होते. तर तो आलेला पगार जर तुम्ही घरामध्ये ठेवला तर त्याच्यावरती तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. जेव्हा तुम्ही हळद कुंकू अक्षदा वाहून फुल वाहून त्या लक्ष्मीची तुम्ही पूजा करता तेव्हा तुम्हाला सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणायचं आहे, सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणायचं आहे. आता तुम्ही असं कमेंट्स करू नका की ताई आम्ही एकच वेळेस म्हटलं तर चालेल का? सोळा वेळेसच म्हणायला पाहिजे, सोळा वेळेसच म्हणायचं आहे. श्रीसूक्त सोळा वेळेस म्हणायचं. त्याच्यानंतर सोळा वेळेस अं विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा, त्याच्यानंतर लक्ष्मी गाय लक्ष्मी मंत्र म्हणायचा, नंतर कुबेर यंत्र म्हणायचा, कुबेर मंत्र म्हणायचा. म्हणजे जे असे काही आपल्या नित्यसेवेमध्ये आहेत, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला जे काही मंत्र दिलेले आहेत, स्तोत्र आहेत, ते तुम्ही म्हणायचे आहेत. आणि त्याच्यानंतर त्यांच्या तुम्ही जी काही सेवा करत आहात त्या अगरबत्तीची उदी तुम्हाला स्वतःला लावायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर सेवा केली तर नक्कीच तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये किंवा त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण ही सेवा इतकी प्रभावशाली आहे. जसजसं तुमचा कितीही खर्च, म्हणजे जर तुमची आवक जरी वाढली तरी तुमचा खर्च हा मर्यादितच राहतो. म्हणजे आता कसं होतंय, जेवढा पैसा येतो तेवढा पूर्णपणे खर्च झालेला असतो. आता तुमचा पगार जर समजा दहा तारखेला होत असेल किंवा महिन्याच्या एक तारखेलाच होतो, तर दहा तारखेपर्यंत सगळे पैसे तुमचे संपलेले असतात. कुठं हप्त्यामध्ये असतो, एस आय पी असते, कुठं म्युच्युअल म्युच्युअल फंड असतं, अजून काही दुसरे काही खर्च असतात, घर खर्च असतो. अशांमध्ये करता करता तुमचा सगळा पैसा, पूर्ण पगार खर्च होऊन जातो ते दहा तारखेपर्यंत. आणि त्याच्यानंतर जो राहतो, त्याच्यानंतर जर वीस तारीख येते तोपर्यंत तुमच्या हातात एक रुपया सुद्धा राहिलेला नसतो. मग असा विनाकारण खर्च होऊ नये, त्याच्यामुळे तुम्ही ही लक्ष्मी मातेची सेवा करा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा तुम्ही कमवता, आताच्या काळामध्ये तर भरपूर असं झालंय की सगळं ऑनलाईन आहे, तर एखाद्याला नाही जमत तर तुम्ही कमीत कमी जर तुमचं तुम्ही दिवसाचे शंभर रुपये कमवत आहात, आता धंद्या जो धंदा जे लोक धंदा करतात त्यांच्यासाठी कसं आहे, आता असं एखादं शिलाई काम करत असेल तर शिलाई कामामध्ये त्याला रोजचे जर शंभर रुपये किंवा पाचशे रुपये येत असतील तर त्या पाचशे रुपयापैकी त्याने जर रोज शंभर रुपये जरी आपल्या देवाला देवासाठी काढून ठेवले आणि त्याच्यावरती रोज जर सेवा केली तर बघा ती जे तुमचे रोजचे जे शंभर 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 रुपये आहेत ते का तुमच्या आपण आपण म्हणतो ना जे डिजी लॉकर असतं किंवा अजून आपण आपल्या ह्याच्यासाठी एक सेव्हिंगचं साठवणुकीसाठी एक ठेवलेलं असतं, तिथे तुम्ही जर हे ठेवले आणि ते पैसे पूर्ण महिना झाल्याच्या नंतर किंवा तुम्ही जेव्हा मूळ पीठावर जाता तुमच्या कुलदेवीच्या कुलदेवाच्या मान सन्मान करायला, तिथे ते पैसे घेऊन जायचे आणि तिथे तुम्हाला त्यांचं म्हणजे तिथे घेऊन जा किंवा त्या पैशांचं तुम्ही अन्नदान करा. मग ते कुठेही करा, काही हरकत नाही, अन्नदान करा. म्हणजे बघा तुम्हाला खरंच तुमच्या हातून खूप मोठं पुण्य घडेल. असं करता करता तुमची म्हणजे तुम्हाला काहीच कमी पडणार नाही, तुम्ही करून बघा. आता एखाद्याचा रिक्षा चालवायचा धंदा असतो तर त्याने काय करायचं, रोज त्याचा जर समजा हजार रुपयाचा धंदा झाला तर त्याने त्याच्या ऐपतीप्रमाणे शंभर दोनशे रुपये असे देवासमोर ठेवून देवाला प्रार्थना करावी की असाच माझा धंदा चांगला चालू दे आणि जी आलेली लक्ष्मी आहे ते टिकून राहू दे, घरात बरकत येऊ दे, असं तुम्ही प्रार्थना करा. आणि ते जे शंभर रुपये किंवा दोनशे रुपये तुम्ही देवासमोर ठेवलेले आहेत ते तुम्ही एका तुमच्या म्हणजे बाजूला सेव्हिंग म्हणून ठेवा किंवा साठवणूक म्हणून ठेवा आणि त्या पैशाचं नंतर काय करायचं तर तुम्ही त्याचं अन्नदान करा. खरंच अन्नदान करा किंवा गोरगरिबाला त्याची मदत करा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणाल की आम्हीच गरीब आहोत तर मग दुसऱ्यांना काय गोरगरिबांना द्यायचं, तर असं नाही. तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना काहीतरी निस्वार्थीपणे देता तेव्हा नक्कीच स्वामी तुमचं चांगलं करत असता आणि स्वामी सुद्धा तुम्हाला भरभरून देतात.
कारण आपल्या सेवेमध्ये इतकी ताकद आहे ना की जो कोणी मनापासून सेवा करतो, स्वामींना मानतो, तो नक्कीच आपल्या म्हणजे स्वामी नेहमी म्हणतात, जो माझ्याकडे रडत जरी आला माझ्या दरबारात, तो रडत आला तर तो जाताना हसून गेला पाहिजे. इतकी ताकद आपल्या स्वामी सेवेमध्ये आहे आणि स्वामींच्या दरबारामध्ये आहे. फक्त स्वामींच्या चरणापर्यंत जरी गेलो तरी त्याचे बरेचसे दुःख दूर झालेले असतात. त्याचं मन बघा किती निर्मळ झालेलं असतं, मन किती मोकळं झालेलं असतं. एखादा भक्त खूप अडचणी, खूप दुःख घेऊन येतो, पण जाताना तो इतका हसत जातो ना की अक्षरशः त्याला त्यांचा आनंद गगनात मावत नसतो. इतका तो पूर्णपणे म्हणजे स्वामींच्या नामस्मरणामध्ये म्हणा किंवा स्वामींच्या अ सेवेमध्ये गुंतलेला असतो, स्वामींच्या सेवेची आवड लागलेली असते. माझं सांगण्याचा उद्देश एवढाच की तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी टिकत नसेल तर तुम्ही ह्या सेवा करायला विसरू नका. कारण ह्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे की तुम्ही तुमच्या घरामध्ये कायमची लक्ष्मी टिकून तर राहीलच राहील, पण तुम्ही म्हणजे पैशाची कधीही अडचण किंवा चणचण भासणार नाही किंवा पैसा तुम्हाला कधीच कमी पडू देणार नाही. तुम्ही जर प्रामाणिक असाल, प्रामाणिकपणे कष्ट करताय, प्रामाणिकपणे मेहनत करताय, तुम्ही कधी कोणाचं वाईट करत नाहीत, तर नक्कीच तुम्हाला स्वामी कधीच काही कमी पडू देणार नाहीत. कारण स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे ना की स्वामी तुम्हाला कधीच कोणत्या गोष्टीची चणचण भासू देत नाहीत. स्वामींना स्वामींना तुम्हाला फक्त एकच प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराजा, माझ्या घरामध्ये जे काही अडचणी असतील, ज्या काही पैशाच्या बाबतीमध्ये आर्थिक अडचण असेल ती दूर करा आणि आलेली लक्ष्मी टिकून राहू द्या. तर खरंच बघा तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव येतो की नाही मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगाल की ताई आम्ही असा असा उपाय केला आणि आम्हाला असा म्हणजे खूप मोठा अनुभव आला. तुम्ही ह्या सेवा करून बघा, फक्त ओरली ऐकू नका. तुम्ही ह्या सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या सेवा इतक्या म्हणजे अ इतक्या प्रभावशाली आहेत, इतक्या म्हणजे अ इतक्या प्रभावशाली म्हणता येणार नाही, म्हणजे इतक्या प्रभावशाली तर आहेतच आहेत, पण जेव्हा तुम्ही ह्या सेवा स्वतः करता, स्वतः अनुभव घेता, तेव्हाच तुम्हाला त्या गोष्टी समजतात, तेव्हाच त्या सेवेचं तुम्हाला महत्त्व समजतं आणि तुम्ही अजून आवडीने स्वामी सेवा करायला लागता. म्हणतात ना, दिव्याने दिवा पेटवावा, तसंच आहे. जेव्हा तुम्ही सेवेकरी स्वतःहून घडवता, दुसऱ्यांचे प्रश्न सोडवता, तेव्हा तुमचे प्रश्न स्वामी महाराज नक्की सोडवत असतात. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, चिंता करू नका. तुम्हाला नक्कीच तुम्ही ज्या अडचणीत आहात, दुःखात आहात, त्याच्या त्या दुःखातून, त्या अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे तितकंच खरं आहे. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन सेवेसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.